Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, जन्म जन्मांतरीचे पुण्य फळाला येतात तेव्हा श्रीपाद श्री वल्लभांचे संदेश आणि अध्याय तुमच्या समोर येतात. म्हणून न वगळता हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकणे तुमचे कर्तव्य आहे. जर तुम्ही आज तुमची 5 मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवलीत तर तुमचे पुढील आयुष्य सुखाने जातील, यात तीळ मात्र शंका नाही. तुमच्या जीवनात परिवर्तन होण्यासाठी, तुमचे भाग्योदय होण्यासाठी तुमचा हा संदेश ऐकणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका, कारण त्यांच्या नामामध्ये, त्यांच्या मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्यासाठी बंद झालेले नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. प्रभू तुमच्यामध्ये परिवर्तन करू इच्छित आहे, म्हणून प्रभू तुम्हाला सांगत आहे, परनिंदा व विद्येचा अभिमान माणसाला भगवंतापासून दूर नेतो. परनिंदा करण्यासारखे पाप नाही. निंदेची सवय फार वाईट असते, तिच्यामुळे आपले स्वतःचेच नुकसान होते. दुसऱ्याला दुःख व्हावे म्हणून माणूस परनिंदा करतो, पण ती ऐकायला तो हजर कुठे असतो? म्हणजे मग आपण यात काय साधले? निंदेमुळे आपलेच मन दूषित होते. दूषित मन किंवा दुष्कर्म हे माणसाला परनिंदेला प्रवृत्त करते. ज्याला परनिंदा गोड वाटते त्याने समजावे की आपल्याला भगवंत अजून फार दूर राहिला आहे. तिखट तिखटाप्रमाणे लागू लागणे, जशी ही सापाचे विष उतरण्याची खूण आहे, त्याचप्रमाणे परनिंदा गोड वाटेनाशी झाली की देव जवळ येत चालला असे समजावे. म्हणून ज्याला स्वतःचे हित करून घ्यायचे असेल त्याने परनिंदा सोडून द्यावी आणि जिव्हा नामाला वहावी. भगवंताच्या मार्गाने जाणाऱ्याने दुसऱ्याच्या ठिकाणी दिसणाऱ्या दोषाचे बीज आपल्यामध्ये आहे हे ध्यानात ठेवून वागावे आणि अवगुणाचे तण आपल्या अंतःकरणातून काढून टाकून तेथे भगवंताच्या नामाचे बीज पेरावे. पुष्कळ वेळा आपले दोष आपल्याला कळतात, ते भगवंताच्या आड येतात हे देखील कळते, पण त्याला आपला इलाज नसतो.
उदाहरणार्थ, काही लोकांची दृष्टी फारच बाधक असते. एखादी चांगली वस्तू किंवा गोष्ट त्यांनी बघितली की ती बिघडते. असे दोष पुष्कळ वेळा ज्यांचे त्याला सुधारता येत नाही. पण सत्संगी जर लाभली तर मात्र असले दोष देखील सुधारतात. हाच संतांच्या संगतीचा महिमा आहे. मनुष्य स्वभावातच आपले दोष वाढविण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे त्याचे जीवन सुखमय होत नाही. तो दुसऱ्याला त्याचा दोष दाखवून देईल, पण त्याला स्वतःला आपला दोष कळणार नाही. विद्या ही बरेच वेळा मनुष्याला भगवंतापासून दूर नेते. वारकरी पंथातले अडाणी लोक विठ्ठल विठ्ठल म्हणतात, भगवंताला ओळखतात. पण शहाणे लोक परमात्माची पुस्तके वाचूनही त्याला ओळखत नाही. घरात बदाम आणि खारीक यांची पोती भरून ठेवली तरी ते पदार्थ जोपर्यंत हाडामासात जाऊन रक्तात मिसळत नाहीत तोपर्यंत त्याचा उपयोग नाही. त्याचप्रमाणे पुस्तकी ज्ञानाने पर्यवासन आचरणात झाले नाही तर ते व्यर्थ जाते. भगवंताकरिता कुणीही कष्ट करू नका. कष्टाने साध्य होणारी ती वस्तू नव्हे, ती वस्तू सात्विक प्रेमाने साध्य होणारी आहे. आणि प्रेमामध्ये झालेले कष्ट मनुष्य चटकन विसरून जातो. तुम्ही भगवंताच्या प्रेमाने अगदी भरून जा, आपापसात प्रेम वाढवा, म्हणजे मग सर्व जग आनंदमय प्रेममय दिसू लागेल आणि शेवटी तुम्हाला स्वतःचा विसर पडेल. परनिंदा ही स्वतःचीच होळी करते, एवढे ध्यानात ठेवा. काही म्हणतात, मला आज देवाची अशी गरज वाटत नाही. हे खरे, पण ती कशी वाटेल याचा तरी आपण विचार करावा. भगवंत चिंतनाने, नामाने ही गरज भासू लागते. गरज इतकी भासली पाहिजे की अन्न पाणी सुद्धा गोड लागू नये. जितकी आग जोराची तितका पाण्याचा मारा जास्त हवा. जसे जितकी देहबुद्धी बळकट तितका नामाचा जोर अधिक पाहिजे. नामात प्रेम नाही म्हणून ते घेण्याचे सोडू नये. पाण्यात पडल्यावर पुढे पोहायला येते. काशीला गेले नाही तरी काशीस जायचे असे तरी म्हणावे. त्याप्रमाणे नामात प्रेम वाटत नसले तरी नामात प्रेम आहे असे नित्य म्हणावे.
नामाशिवाय दुसरे सत्य नाही, दुसरे साधन नाही असा दृढ विश्वास झाला म्हणजे नाम घेतल्याशिवाय राहवत नाही आणि ते घेतल्याने त्याच्या सहवासाने त्याचे प्रेम नक्कीच येते. तीर्थास तीर्थपण, देवास देवपण आणि गुरुस गुरुपण आपण आपल्या भावनेने देतो. तीर्थास जाऊन जर आपण याने निष्पाप होऊ अशी भावना असली तरच मला तीर्थाचे स्थान होईल, नाहीतर मला ते नुसते पाणीच आहे. थोडक्यात म्हणजे सर्व काही भावनेत आहे. नाम हे भाव उत्पन्न करते. भावयुक्त अंतकरणाने आपण नाम घेतले पाहिजे, म्हणजे आपले काम शीघ्र होते आणि मनातली इच्छाही पूर्ण होते. साधूची अगर संतांची लक्षणे आपल्या अंगात ती बाणून घेण्याकरिता सांगितले आहे, परंतु त्या लक्षणावरून साधू ओळखता येणार नाही. साधू होऊनच त्याला ओळखले पाहिजे. प्रापंचिकाला त्याला ओळखायचे असेल तर त्याने आपल्यावर त्याच्या संगतीचा काय परिणाम झाला आहे हे पाहावे, म्हणजे आपल्यावरूनच त्याला ओळखायचे. आपल्या मनाला काही वेळ तरी शांती मिळाली, आपला मीपणा थोडा तरी कमी झाला, मन निर्विषय झाले, निदान निर्विषय राहावे असे वाटू लागले तर ते साधूचे स्वरूप आहे असे समजावे. साधू सर्वभूती भगवंत किंवा सर्वत्र मीच आहे असे पाहतात, त्यामुळे सर्वावर ते प्रेम करतात. सर्वत्र प्रेम करायचे म्हणजे निस्वार्थ बुद्धीने योग्य ते करणे. आपण आपलेपणा काही मध्येच पाहतो, सर्वत्र पाहत नाही. पहिल्यांदा ते पाहावे, मग भगवंत तुमच्यापासून लांब नाही, तो तुमच्या सोबतच आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपाद चरणी प्रार्थना.